श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 15 फेब्रुवारी, वार रविवार आणि आज आहे महाशिवरात्र. तर तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह सोहळा पार पडला होता. या महाशिवरात्रीच्या दिवशी माता सतीची अनेक वर्षांची तपश्चर्या यशस्वी झाली. त्यांना महादेव त्यांच्या पतीच्या रूपात प्रकट झाले आणि या महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते. या दिवशी व्रत करून भगवान महादेव आणि माता पार्वतीची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात, आयुष्यात सकारात्मक चांगल्या गोष्टी घडू लागतात, सर्व पापांचा नाश होतो आणि सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्री केवळ एक धार्मिक उत्सव नसून ती संयम, आत्मसाधना आणि स्वतःच्या अंतरातील शिवतत्वाशी एकरूप होण्याचा एक महापर्वणी आहे. या पवित्र दिवशी केलेली मनोभावे प्रार्थना थेट महादेवांपर्यंत पोचते अशी अटळ श्रद्धा आहे आणि म्हणून जो व्यक्ती या दिवशी व्रत करून भक्तिभावाने महादेवाची पूजा करतो त्याच्या जीवनात धन समृद्धी प्राप्ती होते आणि त्यांच्या कृपेने सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच आयुष्यातील सर्व दुःख कष्ट यांचा नाश होतो. या महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरती शिवतत्व हे 1000 पटीने कार्यरत असते आणि म्हणून या दिवशी ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय आपण जर केले तर ते खूप जास्त प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचं आपल्याला अगणित फळ मिळत असतं आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज रविवार महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी घरातून बाहेर फेका ही एक वस्तू. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन फक्त 24 तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, बाहेरील बाधा दूर होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल आणि आपल्या कुटुंबावर कोणतेही संकट, विघ्न, अडचणी येणार नाही. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहेत, हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा.
तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज महाशिवरात्रीला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते अगदी तुम्ही रात्री 12 12:30 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. कारण महाशिवरात्र म्हणजे ही भगवान महादेवांची महान रात्र मानली जाते. या रात्री आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्या सिद्ध होतात. भगवान महादेवांच्या कृपेने त्या उपायाचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. आणि म्हणून हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 नंतरनं या 4 प्रहरमध्ये कधीही करू शकता. कारण भगवान महादेवांची पूजासुद्धा रात्री 4 प्रहरमध्येच केली जाते आणि हा उपायसुद्धा या 4 प्रहरामध्ये आपण केला तर तो खूप कारगर ठरत असतो. आपल्या शास्त्रात भगवान शिवाला भोळादेव म्हटले जाते. ते मोठ्या अनुष्ठानपेक्षा खऱ्या भावाने लवकर प्रसन्न होतात. एक तांब्या गंगाजल किंवा एक लोटा जल आपण जर भगवान महादेवांना अर्पण केलं तर ते खूप लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. आणि महाशिवरात्रीची रात्र जी आहे तर ती शिव आणि शक्तीच्या मिलनाचे प्रतीक आहे आणि म्हणून या रात्री केलेले उपाय हे खूप फलदायी ठरत असतात. महाशिवरात्रीचा हा जो पवित्र दिवस आहे तर हा आपल्या घरातील अंधार, आपल्या आयुष्यातील अंधार दूर करण्याचा दिवस आहे. आणि म्हणून या दिवशी आपल्या घरात असणारी इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा, नजरदोष दूर करण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये काही दोष असेल किंवा आपल्या घराला कोणी काही नजरबाधा केलेली असेल तर आपल्या घरामध्ये अनेक समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. जसे की आपल्या घरात पैसा टिकत नाही किंवा कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला हवं तसं यश मिळत नाही. कधी कधी बघा घरात पैसा येतो परंतु तो आजारपणामध्ये किंवा इतर कारणातून तो पुन्हा निघून जातो किंवा आपल्या कुटुंबामध्ये काहीही कारण नसताना सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असतात. कुटुंबामध्ये जे काही सदस्य आहे त्यांच्यात एकोपा नसेल किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जात असेल किंवा घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असेल, चिडचिड करत असेल, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसेल किंवा मुलांना काही वाईट व्यसन लागलेलं आहे तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो आपल्याला आपल्या घरात आज महाशिवरात्रीला करायचा आहे. महाशिवरात्रीचा हा जो पवित्र दिवस आहे तर हा वर्षातून एकदाच येतो आणि या दिवशी आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचं फळ जे आहे तर ते आपल्याला खूप अधिक पटीने मिळत असतं. आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे ना, हा उपाय घरातील स्त्री पुरुष कुणीही करू शकते. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घरातील वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. घराचा मुख्य प्रवेशद्वार हा उघडा ठेवायचा आहे आणि यानंतर हा जो उपाय आहे तर हा आपल्याला करायचा आहे.
आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला काळे तीळ लागणार आहेत. ताई, आमच्याकडे काळे तीळ नाही, पांढरे तीळ घेतले तर चालेल का? तर अजिबात नाही, तुम्हाला हा उपाय करण्यासाठी काळेच तीळ लागणार आहेत. सर्वप्रथम एका वाटीमध्ये तुम्ही मूठभर काळे तीळ काढून घ्यायचे आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या वाटीतून तुमच्या दोन बोटांच्या चिमटीमध्ये, तुमच्या दोन बोटांमध्ये जेवढे तीळ बसतील तेवढे तुम्हाला 14 चिमूट तीळ जे आहे तर ते आपल्या हातात घ्यायचे आहे आणि यानंतर हे तीळ आपल्या घरातील एका व्यक्तीवरून उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर दुसरी वाटी घ्यायची आहे, दुसऱ्या वाटीमध्ये उतरवले तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. पुन्हा आपल्याला वाटीमधून 14 चिमूट तीळ घ्यायचे आहेत, दुसऱ्या व्यक्तीवरून उतरवायचे आहेत आणि दुसऱ्या वाटीमध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. असं तुम्हाला घरातील प्रत्येक व्यक्तीवरून 14 चिमूट जे आहे तर ते काळे तीळ उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर पुन्हा 14 चिमूट तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत, आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा उतरवून घ्यायचे आहेत. आणि यानंतर हे सर्व उतरवलेले काळे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला एका वाटीमध्ये घेऊन घराच्या बाहेर जाऊन ते तुम्हाला फेकून द्यायचे आहेत. जिथे कुठे टाकायला जागा असेल तिथे जाऊन तुम्हाला हे जे काळे तीळ आहे तर ते फेकून द्यायचे आहेत. आल्यानंतर ना हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि जी काही तुमची नित्य कामं आहेत तर ती तुम्हाला करायची आहेत. आता हा उपाय करत असताना तुम्हाला बघा, एका व्यक्तीवरून उतरवले काळे तीळ जे आहेत तर ते पुन्हा दुसऱ्या व्यक्तीसाठी वापरायचे नाही. तर असा हा जो एक उपाय आहे तर हा आपल्याला आज महाशिवरात्रीला संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय जर केला ना, आपल्या घरात कितीही मोठे दोष असेल किंवा कितीही समस्या सुरू असतील, कितीही अडचणी असेल, आपल्या कुटुंबातील व्यक्तींमध्ये कितीही दुःख असेल, कष्ट असेल तर ते नक्कीच कुठेतरी कमी होईल. घरात असणारे वादविवाद, क्लेश थांबून आनंदाचं वातावरण निर्माण होईल आणि घरात सुख, शांती, समृद्धी नांदू लागेल. आता बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये जे काही दोष येतात किंवा जी काही नकारात्मक ऊर्जा येते तर ती फक्त बाहेरूनच येते असं नाही, तर आपल्या घरामध्ये जेव्हा वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतात तेव्हा आपल्या तोंडातून अपशब्द बाहेर पडत असतात आणि आपल्यासोबत आपल्या घरात वास्तुदेवतासुद्धा राहत असते. जेव्हा आपण वाईट बोलतो तेव्हा वास्तुदेवता तथास्तु म्हणत असते आणि जेव्हा आपण चांगलं बोलतो तेव्हा सुद्धा ती तथास्तु म्हणत असते. जेव्हा वाईट बोलतो तेव्हा तथास्तु झाल्यानंतर न घरात दोष जे आहेत तर ते निर्माण होत असतात आणि म्हणून आपल्या घरामध्ये नेहमी चांगलं बोलावं. घरामध्ये दररोज संध्याकाळी कापूर जाळावा, कारण कापूर जाळल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती बाहेर जाते. घरातील वास्तुदेवता जी आहे तर ती शांत राहते, म्हणजे आपली वास्तू जी आहे तर ती शांत राहते. वास्तुदोष, पितृदोष किंवा ग्रहदोष जे आहे तर ते सुद्धा दूर होतात.
त्याचबरोबर तुम्हाला आज महाशिवरात्रीला आपल्या घरावरून एक धोत्र्याचं फळ जे आहे तर ते सुद्धा उतरवून शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. तर एक धोत्र्याचं फळ घ्यायचं आहे आणि ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे 7 वेळा तुम्हाला फिरवून महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. महादेवाला सांगायचं आहे की माझ्या घरात ज्या काही समस्या सुरू आहे तर त्या मी तुझ्या चरणी अर्पण करत आहे. तर सर्व समस्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होऊ द्या आणि तुमचा आशीर्वाद हा सदैव आमच्या कुटुंबावरती राहू द्या, अशी मनोभावे प्रार्थनासुद्धा तुम्हाला करायची आहेत. त्याचबरोबर आज जर तुमच्या घराजवळ बेलवृक्ष असेल तर तिथे संध्याकाळी एक दिवा तुम्ही नक्की लावा. या दिवशी जो व्यक्ती बेलवृक्षाखाली दिवा लावतो त्या व्यक्तीच्या जीवनातील अंधार, अडचणी, दुःख जे आहे तर ते संपूर्णपणे निघून जात असतात. त्या व्यक्तीला प्रगतीचे मार्ग मिळत असतात. आणि म्हणून आज बेलाच्या झाडाखाली एक तुपाचा तेलाचा दिवा तुम्ही नक्की लावा. तसेच जर शमीचं झाड असेल ना तिथे सुद्धा तुम्ही आज एक दिवा नक्की लावा. कारण या शमीच्या झाडाखालीच भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह सोहळा पार पडला होता. त्यामुळे धार्मिक दृष्टीने शमीचं झाडसुद्धा खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे. या दिवशी शमीच्या झाडाखाली दिवा लावल्याने सर्व आर्थिक समस्या दूर होतात. घरात आर्थिक स्थैर्य जे आहे तर ते राहत असते. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे सुद्धा मोकळे होतात आणि म्हणून तिथे सुद्धा तुम्हाला शक्य असेल तर एक दिवा तुम्ही नक्की लावा. तसेच संतती आणि समृद्धीसाठी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करा. घरात सुख शांतीसाठी शिवलिंगावरती भांग अर्पण करा. तर मोक्षाची इच्छा असणाऱ्यांनी धतुरा अर्पण करावा. तर हे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते आपल्याला आज महाशिवरात्रीला संध्याकाळी करायचे आहेत. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.